होते त्यांचं काय म्हणणं होतं पोलीस लोक काय म्हणतात पाणी वगैरे प्या तुम्ही व्यवस्थित राहा तब्येतीची काळजी घ्या पण आमचं त्यांचं एकच मान्य आहे की आज माझ्या पोरांवर काय गुन्हे दाखल करायला हे फक्त मला एकदा सांगा जर तुम्ही लोकांचं ऐकून जर गुन्हे दाखल करत असाल तर ते आम्हाला मान्य नाही आम्ही ते गुन्हे मागे घेईपर्यंत आम्ही इथं बसून राहणार तुम्ही उद्विग्न प्रतिक्रिया देत सध्या काय कारण कारण काय म्हणजे वर्ष महिना झाला आम्ही सहन ना महिना महिना झाला आता तिकडे तोंडार बोटच आहे ना आमचं एका शब्दाने आम्ही प्रश्न केला नाही की हे कशामुळे आरोप करायला का तर आम्हाला त्याच्यामधून जे काही न्याय नाही ते सत्य येणारच आहे ना पुढे जी काय न्याय व्यवस्था आहे जे काय चालू आहे ते सगळं पुढे येणारच आहे ना खरं शेवटी खऱ्याला मरण नाहीच आहे ना, ना, ना। शेवटी खऱ्याला सहन करायला पाहिजे थोडंसं आज नाही उद्या खरं समोरच येणार आहे ना पण खरं समोर येत असताना आम्ही खऱ्याच्या मार्गाने जात असताना तुम्ही खोटे गुन्हे खोटे आंदोलन करून जर गुन्हे हे करून जर आमच्याच ह्याच्यामध्ये अर्थ येत असत की आम्हाला मान्य नाही अण्णावर आरोप करतात सध्या लोक त्यांची अण्णांचे कस होत कसे होते ते सगळं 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 सगळ्यांना माहिती सगळं जे तपास यंत्रणा चालू त्या यंत्रणेला माहिती आहे त्यांचे अण्णाशी कसे संबंध होते काय संबंध होते ते काय आहेत कसे आहेत त्यांनी अण्णाचा कसा वापर करून घेतला हे सगळं सगळ्यांना माहिती आता डबल नव्यानं सांगायची आणि नव्यानं काय करायची काही गरज नाही सगळ्या दुनियाला माहिती सगळ्या महाराष्ट्राला माहिती जे आरोप करत होते लोक ते लोकांचे कसे संबंध होते हे सुद्धा सगळ्या दुनियाला माहिती पण आता ते जे राजकारण करायला कशासाठी करायले तेन तेन्चा त्या त्या हे त्यांच्या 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 त्यांनाच माहिती पण त्यांची जी काही प्रॉब्लेम असेल राजकारणाचा त्या राजकारणाचा त्यांनी उपयोग हे करण्यासाठी माझ्या नवऱ्याचा बळी देऊन हे जी लोक आहेत ती यायचे का अण्णाकडे पूर्वी हे जी लोक आहेत ते अण्णाकडे यायचे का घरी यायचे का भेटायचे जाऊन विचारा ना त्या लोकांचं चेक करा ना जाऊन सगळं जाऊन सगळं चेक करा त्यांचे ते कुणाला बोलत होते कधी येत होते का नाही घरी त्यांचे फोटो तुम्हाला फेसबुकवर सगळे सवय ना सोबतचे दाखवते सुद्धा आरोप करणारे लोक कसे होते कसे वागत होते कोण येत होत कोण जात होते सगळं सगळ्यांना माहिती त्या लोकांना जर विचारा तुम्ही किती अन्नाकडे गेलात तुम्ही काय काय अन्नाचा वापर करून घेतला जाऊन विचारा त्या लोकांना संदीप सिरसागर वगैरे हे आहेत यांचे संबंध होते चांगले अहो ते त्यांना जाऊन विचारा ना चांगले चांगले संबंध नव्हते कसे म्हणाला तुम्ही हा त्यांनी वापर करून घेतला ना आज एक युती म्हणून आम्ही त्यांना मदत केली असेल ना ते काय वेगळे नव्हते आमच्यापासून पण आता त्यांच्या युतीमध्ये त्यांना काय फरक पडला त्यांच्या त्यांनाच माहिती आणि तो त्यांना जो फरक पडला त्याच्यासाठी माझ्या नवरा कसं टार्गेट कराल तुम्ही माझ्या नवऱ्याचा वापर करून घेऊन तुम्ही आज निवडून आलात ना आता तुमच्या वरिष्ठ लोक तुम्हाला वरिष्ठ लोक तुम्हाला काही देण्यात झाले त्याच्यामध्ये माझ्या नवराचा काय दोष आहे निवडून येण्यासाठी तुम्हाला माझा नवरा पाहिजे सगळ्या करण्यासाठी आज माझ्या नवऱ्याने प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं ना तुमच्या युतीचं काम केलं ना आज तुम्हाला युतीतल्या लोकांना सगळ्या निवडून आणलं ना आता तुमच्या वरिष्ठ लोक तुम्हाला काही देत नाही तुम्हाला काही करत नाही आता ते काय करत नाहीत काय तुमच्या जेव्हा माहिती त्याच्यामध्ये माझ्या नवराचा काय संबंध आहे माझ्या नवराच माझ्या नवराचं जर बळी दिला तर तुम्हाला भेटणार का ज्या पाहिजे त्या गोष्टी भेटणार तुम्हाला भेटणार तर बघा मग कशासाठी माझ्या नवरा बिना माझ्या कामा कशामुळे बळी द्यायला तुम्ही का तुमचं काम केलं म्हणून तुम्हाला निवडून आणलं म्हणून तुम्हाला एखाद पदार नेऊन ठेवलं म्हणून कशासाठी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांना प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं ना मग आता तुम्हाला काही गोष्टी मिळून झाल्यात म्हणून माझ्या नवरा बळी द्यालात आणि बळी देणं तुम्हाला साध्य होणार आहे का तुमच्या गोष्टी कशासाठी हे चाललंय हे थांबावं हे राजकारण थांबावं आणि त्या जरांगी फिरांगी कोणजा येऊन जे जातीवाद करायला त्या जरांगीला तर चांगलं बनवून सांगा की जातीवाद करून जातीवाद करून त्याने तो कसा आहे एक प्रकारचा समाज कंटकच आहे तो त्याच्यावर तोच आरोप तो दाखल तुम्ही करा सामाजिक जे समाजामध्ये तो करतो ना तो सामाजिक कंटकत असतो तो त्याच्यावर ते आरोप सिद्ध करा त्याच्यावर ते गुन्हे दाखल करत असले त्या माणसावर आणि मराठा मराठा काय सांगतोय तो कुठल्या कुठल्या मराठा सांगतोय मी पण शहाण्णव कोळी मराठा आहे माहितीये का मला मग आमच्या महाराजांनी आमच्या हिंदी असल्या प्रकारे शिकवलं नाही तुम्ही आधी गुन्हे सिद्ध करा जे काही आरोप असतील ते आरोप आरो सिद्ध करा आणि मग तुम्ही हे करा ना काल तिथं जातो त्या माणसाला म्हणतोय तू तुझा तू, तुझा तुझी गरज आहे महाराष्ट्राला आमची नाही आहे कुणी ह्याला जातीवाद करायला जात बघून खून झालेला असतात का जात बघून गुन्हे होत असतात का कुणी सांगितलं हे जातीवाद करायला ह्या जातीवादात ह्याच्यामध्ये आणि ह्या राजकारणाच्या ह्याच्यामध्ये हकनक माझ्या नवऱ्याचा बळी देतात हे लोक आणि हे थांबलं पाहिजे आणि हे जोपर्यंत थांबणार नाही तोपर्यंत आमचं हे असलं चालू राहील भयानक म्हणजे भयानक जाती जातीवादाचं वा, वळण दिलं गेलेलं आहे आणि ते थांबावं त्या तर हात जोडून की हे जे जा जातीवाद तू करायलास ना त्या अगोदर थांबव उद्या एकमेकांचे त्याला वाटतंय काय त्याला वाटतो का पूर्ण मराठा समाज त्याच्या पाठीमाग आहे म्हणून आज कुणीच नाही पाठीमाग त्याच्या कोणी नाही लोकांमध्ये आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये हे असल्या प्रकार पहिल्यांदाच बघतोय असल्या प्रकार त्या मूर्खे अजिबात करू नये अजिबात करू नये महिना कशासाठी किती सण करायचा मराठा समाजाने आम्हाला साथ दिलेली ते त्यांना देखावणं झाले त्याला म्हणून नखरे करायला ते मराठा समाज आणि यांच्यामध्ये थेड निर्माण आहे आणि ह्यांच्यामध्ये दंगली घडून आणायचे आणि यांच्या पोळ्या भाजून घ्यायचे दुसरं काही त्यांना करायचं नाहीये जेवढे माणसं एकमेकांच्या विरोधात विरुद्ध तेवढ्या त्यांना भराय आणि त्यांच्यामध्ये ते निर्माण करून मारा तुम्ही एकमेकांना तोडा आणि मग नंतर तुम्ही आम्ही शान आम्ही शान होणार आहे हेच करायचंय त्यांना दुसरं काय करायचं नाही काय नाही आम्ही पण मराठाच आहे मराठा समाज असं सांगत नाही शिवाजी महाराजांनी असं सांगितलं नाही कुणाला असं करा तसं करा ह्याच्यावर गुन्हे दाखल करा त्याच्यावर शिवाजी महाराजांनी जात बघितली नाही मग जात बघितली नाही शिवाजी महाराजांना शिवाजी महाराजांनी दोघा गुन्हेगाराला पण आणि ज्यांनी गुन्हा केला त्याचे पण दोघांचे पण मत ऐकून घेतले आणि मग त्याच्यावर शिक्षा केलेली आहे काय करतात काय नाही हे बघितलं पाहिजे ना सगळं तपासलं पाहिजे ना हे तपासल्याशिवाय तुम्ही करता कसं गुन्हा दाखल करता कसं न्याय व्यवस्था आहे सगळ्यांच्या हातात द्या हातात सगळ्यांच्या कोयट्या कुराडी प्रत्येक जण एकमेकाला तोडू देत हेच करायचंय का विरुद्ध वंजारी समाज समाज यांच्या विरुद्ध तुम्ही तिकडून या आम्ही इकडून देतो सगळे मिळून मारूया हे काय हे काय बोलणं झालंय का हे काय भाषा आहे का आम्ही पण मराठ आहे आम्ही पण शाण्णव खुळी मराठा आहे आम्ही काय असे साधी नाहीये शहाण्णव खुळीच मराठ आहे आम्ही पण म्हणून मराठा समाजाला अजिबात असं शिकवू नये आणि कुठल्याही मराठ्यांना मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं जसं न्यायालयीन प्रोसिजर चालू आहे त्या न्यायालयीन प्रोसिजर मध्ये आमचं केस पुढे चालू आहे ती चालू राहू दे जर कालच्या आंदोलनामुळे जर माझ्या नवऱ्यावर जर गुन्हे दाखल झाले जर त्यांच्यावर गुन्हे दाखल केले तर आमचं हे आंदोलन असंच चालू राहील आंदोलनामुळे जर तुम्ही गुन्हे दाखल करत असाल तर आजच्या आंदोलनामुळे तुम्हाला गुन्हा मागे घ्यावाच लागेल नाही घेतला तर आमचं आंदोलन हे चालूच राहणार होत्या वाल्मी कराड यांच्या पत्नी यांनी अत्यंत संतप्त प्रतिक्रिया दिलेली आहे तुमच्या राजकीय स्व भयानक म्हणजे भयानक जातीवादाचं वळण दिलं गेलेलं आहे आणि ते थांबावं त्या सरांजीला तर हात जोडून विनंती की हे जे जातीवाद तू करायलास ना ते अगोदर थांबव त्याला वाटतंय काय त्याला वाटतो का पूर्ण मराठा समाज त्याच्या पाठीमाग आहे म्हणून आज कुणीच नाही पाठीमाग त्याच्या कुणी नाही पाठीमाग मराठा समाज असले मराठा आपल्या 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 लोकांमध्ये आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये हे असल्या प्रकार पहिल्यांदाच बघतो हे आणि असल्या प्रकार त्या मूर्खा रांगेला अजिबात करू नये अजिबात करू नये महिना झाला मीडिया बोला लागले ज्या नावानं कशासाठी आम्ही मानसिक त्रास अजून आम्ही गप्प बसलो होतो आजच बाहेर आलोय आज आज जिल्ह्यामध्ये सुद्धा मराठा समाजाने आम्हाला साथ समाजाने ते निर्माण आहे आणि यांच्यामध्ये दंगले घडून आणायचे आणि पोळ्या भाजून घ्यायचे दुसरं काही त्यांना करायचं नाही जेवढे माणसं एकमेकांच्या विरुद्ध होतील तेवढा त्यांना आहे आणि त्यांच्यामध्ये ते निर्माण करून मारा तुम्ही एकमेकांना तोडा आणि मग नंतर आम्ही शान आम्ही शान होणार आहे हेच करायचंय त्यांना दुसरं काय करायचं नाही काय नाही आम्ही पण मराठाच आहे मराठा समाज असं सांगत नाही शिवाजी महाराजांनी असं सांगितलं नाही कुणाला असं करा तसं करा याच्यावर गुन्हे दाखल करा त्याच्यावर शिवाजी महाराजांनी जात बघितली नाही कधी जात बघितली नाही शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांनी दोघा गुन्हेगाराला पण आणि जेने गुन्हा केला त्याचे पण दोघांचे पण मत ऐकून घेतले आणि मग त्याच्यावर शिक्षा केलेली आहे त्यांनी काय करतात